आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज. भारत राष्ट्र समिती पक्ष अमरावती येथील पदाधिकारी कार्यकर्ते तसेच चवरे नगर, शिवाजी नगर येथील संपूर्ण रहिवासी यांनी मा पोलीस आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त कार्यालय अमरावती यांना सदर निवेदन देण्यात आले. चवरे नगर, शिवाजी नगर हे राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत न ठेवता पूर्णपणे आपल्या अधिकारक्षेत्रात घेण्यात यावा. तसेच चवरे नगर, शिवाजी नगर येथे अरेरावी करणाऱ्या गुंडप्रवृत्तीच्या मुलांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा व परिसरातील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करून सदर ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस चौकी देण्यात यावी अशी मागणी भारत राष्ट्र पार्टी अमरावती यांच्या वतीने करण्यात आली. तसेच परिसरात पोलीस कर्मचाऱ्यांच्या कर्तव्याप्रती शंका निर्माण होत आहे. परिसरात गुंडगिरी करणाऱ्या, अवैध धंदे करणाऱ्या, दारूच्या नशेत दहशत माजवणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्ये पोलिसांचा धाक शिल्लक राहत नाही. परिणामी परिसरात अशांतता, दहशत, हत्या, मारझोड असे प्रकार होतात. दारूच्या नशेत वाया गेलेले अल्पवयीन मुलं टोळ्या तयार करतात व त्या टोळ्यांना वेगवेगळे नाव देऊन परिसरात भाईगिरी करतात व इतरांचे जगणे कठीण करून आपलेही जीवन उद्ध्वस्त करतात. या सर्व प्रकरणात संबंधित पोलीस परिसरात वाढत असलेले अवैध धंदे, गुन्हेगाराला दुर्लक्षित करून त्यांचे पाठबळ वाढविणे, परिसरातील नागरिकांकडून मिळत असलेल्या तक्रारी, माहिती ज्या गुन्हेगारीवर आवर घालू शकतात त्या दुर्लक्षित करणे या पोलिसांच्या वेळ काढूपणामुळे परिस्थिती नियंत्रणात राहत नाही. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनमधले काही पोलीस वगळता इतर कर्मचाऱ्यांवर परिसरातील नागरिकांचा विश्वास नाही. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकार क्षेत्रात चवरे नगर, शिवाजी नगर वगळण्यात यावे व खास आपल्या अधिकारक्षेत्रात आपल्या निगराणीत सदर परिसराचा समावेश करावा व परिसरातील अवैध धंदे, अल्पवयीन गुन्हेगारी कायमस्वरूपी नष्ट करावी व परिसरात कायमस्वरूपी पोलीस चौकी देण्यात यावी. व या निवेदनाला जर गांभीर्याने घेतल्या गेले नाही तर पुढे होणाऱ्या घातपातीस आपणही जबाबदार राहाल असे परिसरातील नागरिकांचे मत आहे. नॅशनल सर्कल न्यूज, संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी दिनेश यादव, अमरावती.